निजामपूर पोलिसांनी घाणेगाव परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या टोळक्यावर मोठी कारवाई केली आहे. 9 डिसेंबर रोजी पहाटे 4 वाजच्या सुमारास काही युवक तलवार, चाकू आणि लाठ्या घेऊन घाणेगावात फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. ही माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे यांनी तत्काळ पोलीस पथकाला घटनास्थळी रवाना केले. पोलिसांनी सापळा रचून या युवकांना पकडले. ते गावात व परिसरात शांतता भंग करून दहशत फैलावत असल्याचे आढळून आले. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून तलवार, चाकू आणि लाकडी दांडके अशा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. त्यांच्यावर भारतीय हत्यार अधिनियम 4/25 आणि मुंबई पोलीस अधिनियम 39(1A) अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. निजामपूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी व संपूर्ण पथक या कारवाईत सहभागी झाले. नागरिकांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी अटक करून पुढील तपास सुरू केला आहे. निजामपूर पोलिसांच्या या वेळेवर केलेल्या कारवाईमुळे घाणेगाव परिसरात पुन्हा शांतता पसरली आहे.